राज्याचा माजी क्रीडा मंत्री नात्यानं जे विचार मांडले, बऱ्याच चांगल्या प्रकारे पुण्यातल्या मीडियाने त्याला उचलून धरलं, त्याबद्दल तुमचं कौतुकच. स्वाभाविक आहे, मी आपल्या याच्यातून बोलून गेलो आहे. It's a sports city. Sports सिटीमध्ये राज्य सरकारनं तयार केलेलं दोन क्रीडा विद्यापीठ 2-2 वर्ष बंद करून ठेवतात आणि मग विकासाची परिभाषा आणि विकासावर खूप भाषणं करणारी भारतीय जनता पार्टी याचा समाचार ह्या पुण्यातल्या सगळ्या वर्गांना घेतलाच पाहिजे. कारण शेवटी स्पोर्ट्सच्या माध्यमातून हा राष्ट्रनिर्माणाचा विषय आहे, हे आवर्जून उल्लेख करतो. काल पाऊस पडला जोरात. मला असं वाटलं आणि वर्तमानपत्रात आणि बरेचदा पुण्याचे नेते लोक जे भाषणं करतात, राज्याचे वेगवेगळ्या पक्षाच्या सरकारमध्ये असलेले उपमुख्यमंत्री यांचे सभागृहामध्ये मग राज्यभर दौरे ऐकत, दौऱ्यात भाषण ऐकतो विकास. पण काल 1-1.5 तासाचा पाऊस जो पुण्यामध्ये पडला आणि मी रस्त्याने फिरलो, तो विकास शोधा कुठं शोधू, पुण्याचा विकास कुठं शोधू असा प्रश्न झाला. पावसाळा सुरू झाल्यावर काय होईल, म्हणजे मी त्याशी मुद्दाम पाहायलाच येईल पावसाळ्यामध्ये, तुम्हाला सगळ्यांना भेटायला येईल. त्या पत्रकार भवनापर्यंत पोहोचू शकेल का हा विचार करावाच लागेल, पण येईल पाहायसाठी नक्कीच. पुण्यामध्ये जी नदी वाहते ती नदी आहे की काय आहे हे मी सांगण्यापेक्षा आपणच ठरवून टाकावं. पण आज आवर्जून एक सांगतो की शेवटी विचारधारा महत्वाची असते. ही देशाची जी निवडणूक आहे ही विचारधाराची आणि एक आयडिओलॉजी निवडणूक आहे असं आपण गृहीत धरून त्या पद्धतीने चालतो आहे. देश पातळीची आयडिओलॉजी सिंघवी साहेब बोलून गेले, सन्मान्य आमचे नेते उल्हासदादा नक्कीच सांगतील त्यांचा दीर्घ अनुभव जो आहे. पण पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे त्याला बीजेपीच्या नावावर की बीजेपीच्या चिन्हावर मतं मागण्याचा मूलभूत अधिकार आहे का हो? हा प्रश्न मी पुणेकरांना आपल्या माध्यमातून विचारतो.
तुम्हा सगळ्याचे या पुण्याचे लाडके गिरीश बापट साहेब, जे आमदारी होते, पालकमंत्री झाले, खासदारी होते, सगळ्या जातीपंथाच्या लोकांना घेऊन चालण्याची भूमिका आणि वैचारिक ठेवण होती. 2007 मध्ये कोणी त्यांचं ऑफिस तोडलं हे पुनश्च पुणेकरांनी आठवण करून घ्यावं. नुसतं त्यांचंच नाही तोडलं, पक्षाचं सुद्धा ऑफिस कोणी तोडलं पुणेकरांनी विसरू नये. कारण शेवटी हा काही भातुकलीचा खेळ नाही आहे. खासदार म्हणजे एका नगरसेवकची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक देशाची आहे, आयडिओलॉजी आहे. आणि मग अशा ह्याच्यामध्ये कुठल्या व्यक्तिमत्वाला मत दिल्यानंतर तो व्यक्तिमत्व त्या उच्च स्तरावर जाऊन कशा प्रकारची भूमिका मांडणार हा त्यातला महत्त्वाचा विषय आहे. त्यांचा विकासाचा विषय आपण महानगरपालिकेमध्ये महापौर असताना पाहिलाच आहे, पण आता देश पातळीवर समजा एक वैचारिक विचार मांडणार असाल तर त्यासाठी कुठलं व्यक्तिमत्व निवडलं पाहिजे. किमान एक अभ्यासू विचारवंत शहर पुणे, बाळ गंगाधरराव टिळकांचा वारसा असलेला पुणे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा वारसा असलेला पुणे, असा मोठा वैचारिक आणि सांस्कृतिक वारसा असलेला पुणे, त्या पुण्याचा प्रतिनिधी उद्या देश पातळीवर गेल्यानंतर ज्यावेळेस ते अनालिसिस होईल तर त्यावेळेस पुण्याच्या सतत विवेकबुद्धीने निवडलेला उमेदवार कोण याची तिथे नक्कीच चर्चा होईल. आणि गिरीश बापट साहेबाला कोण रिप्लेस करताय तिथं हे जेव्हा पाहतील आणि मग तो इतिहास उकरून काढतील तर लोक आपले आपले मतं मांडतील. आणि म्हणून पुनश्च आपण सगळ्याला आठवण करून देतो की गिरीश बापट साहेबाच्या ऑफिस तोडणारे व्यक्ती कोण, कशासाठी तोडलं होतं. गिरीश बापट साहेबांनी मोठा काय गुन्हा केला होता का त्यावेळेस, की त्यांनी पक्ष सोडला होता त्यावेळेस?
किंवा पक्षाच्या विरोधात काही भूमिका घेतली होती का त्यांनी? आणि मग पक्षाचं सुद्धा ऑफिस, जुनं ऑफिस ना, जुनं ऑफिस, if I not wrong, जुनं ऑफिस. आणि ते जुनं ऑफिस जेव्हा बीजेपीचं तोडलं तर कुठल्या कुठल्या नेत्यांचे फोटो खाली जमिनीवर आपटले होते. त्यावेळेसच्या जून महिन्याचा, 2007च्या जून महिन्याच्या फर्स्ट वीकच्या पेपरमध्ये बरेच रकाने लिहून आले होते. त्याचा सुद्धा पुण्याच्या लोकांना विसर पडू नये, ते पुन्हा आठवण करा, अशा प्रकारचं एक मत व्यक्त करतो. आणि ही देशाची निवडणूक आहे. आम्हा आता सगळ्यालाच माहिती आहे की माने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की पत्रकारांचं सुद्धाही काही प्रमाणात कुचुंबना म्हणा किंवा मग समथिंग is happening होते, पण एक देश नागरिक म्हणून, देशाचं नागरिक म्हणून कर्तव्याची भूमिका म्हणून, कारण बाळ गंगाधरराव टिळकांनी त्यावेळेस भूमिका ब्रिटिश असतानाही वठवली न घाबरता, न घाबरता. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा त्यावेळेस न घाबरता भूमिका वठवली. असं एक निडर, निर्भय असलेलं ही पुणा आहे. या पुण्यातनं आम्हाला तशा प्रकारची पुनर्प्रचिती अपेक्षित आहे, त्याला जुळेल अशी अपेक्षित आहे. आणि म्हणून आपण हा सगळा विषय जनतेपर्यंत न्यावा.